जय हिंद, जय हिंद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. लाउडे. वंदे मातरम, वंदे वंदे. सभी को जय हिंद. स्वराज और स्वतंत्रता किसी की जहागीर नहीं है. अरे बच्चों, मेरी बात समझ में आ रही है? मराठी में बोलूं? चलो, बहुत अच्छा. आजचे कार्यक्रम पंधरा ऑगस्ट, भारताचा स्वतंत्र दिवस. मला ह्या कार्यक्रमाला बोलावण्याला म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. इथं आर के पब्लिक स्कूलचे संचालक श्री चाळक सरांचं हे मी समजतो की मोठेपण आहे की मला इथं बोलावलं कार्यक्रमांना. एक दोन दिवसापूर्वी सरांचा फोन आला होता मला, एक कार्यक्रमाला तुमची उपस्थिती आवश्यक आहे. मित्रांनो, मा विद्यार्थी मित्रांनो, माझा परिचय तुम्हाला माहीत झाला असेल. मी वारे गणेश, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, अर्धसैनिक बल, श्रीनगरला पोस्टिंग आहे सध्या माझी. आता मला एक थोडंसं मोटिवेशनल तुम्हाला थोड्याशा काही गोष्टी सांगू शकतो मी. आता ज्यावेळेस आम्ही शाळा शिकत होतो त्यावेळेस असे काही प्रोग्राम आमच्या टायमाला नव्हते आणि हे छोट्या छोट्या मुलांसाठी आहे ना, हे खूप मोठी म्हणजे त्यांचे विचार बदलण्यासाठी हे असे कार्यक्रम वगैरे शाळेमध्ये साजरे करणं खूप गरजेचं आहे. आणि असे कार्यक्रम मी खूप व्हॉट्सअप ग्रुपला पण मी तुमच्या ॲड आहे आणि मी पाहत असतो कार्यक्रम. तुम्ही शाळेमध्ये खूप मोटिवेशनल प्रोग्राम होतात, सर्व शिक्षक खूप म्हणजे इंटरेस्ट घेऊन काम करत असतात प्रत्येक गोष्टीला. आता बाहेर आल्यानंतर सर्वात पहिलं इंडिया गेट आणि तिथली शहीद स्मारक आणि त्याच्यावरची मसाज पाहिली, खूप अभिमान वाटला मला आर के पब्लिक स्कूल आणि आर के पब्लिक स्कूलच्या स्टाफचा खूप अभिमान वाटला. सर्वांना धन्यवाद करतो मी की देशाविषयी एक असं स्मारक मी सर्वप्रथम पाहतोय फक्त आर के पब्लिक स्कूल. आता मी सोळा वर्ष झालं बाहेर आहे, खूप फिरलो मी, पाहतो पूर्ण देश पाहतो, आम्ही बाहेर फिरतो, पण मला एवढी जिद्द आणि एवढे चांगले प्रयत्न करणारी शाळा मी फर्स्ट टाइम पाहतोय. खूप अभिमान वाटला चाळक सर. सर मी खरंच तुमचा अभिमानी आहे. देशाविषयी एवढा अभिमान असणं खूप गरजेचं आहे. मी त्याच्यामुळे सुरुवातीलाच म्हणलो, स्वातंत्र्य आणि स्वराज्य हे काही बर्थडे गिफ्ट नाही. मी काय बोलतोय समजतंय तुम्हाला? स्वतंत्र आणि स्वराज्य, स्वराज्य कोणी स्थापन केलं?
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज आज त्यांच्यामुळे आपण येतोय. त्यांनी स्थापन केलेलं स्वराज्य आणि खूप जवान, म्हणजे आता देशासाठी काम करणं हा एकच पर्याय नाही. वर्दी घालणं म्हणजेच देशासाठी काम करणं असं नाही, हा चुकीचा समज आहे. आलं का लक्षात? म्हणजे शहीद झालेले जवान, क्रांतीवीर, आता बरेचसे क्रांतीवीर आहेत. आता सगळ्यांचे नाव घ्यायचे म्हटल्यानंतर खूप मोठी लिस्ट आहे ती. ज्या क्रांतीवीरांनी हे देशासाठी स्वतःचं बलिदान दिलं ते काय कोणाचे बर्थडे गिफ्ट नव्हतं किंवा कोणाच्या लग्नात दिलेलं गिफ्ट नव्हतं. त्याच्यामुळं हे स्वातंत्र्य आणि स्वराज्य सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि ती सुरुवात कधीपासून पाहिजे? आता ह्या वयापासूनच पाहिजे. आणि या वयापासून ती सुरुवात करण्यासाठी, त्या गोष्टी मनामध्ये रुजण्यासाठी असे कार्यक्रम शाळेमध्ये होणं खूप गरजेचं आहे. आणि ते कार्यक्रम हे आर के पब्लिक स्कूलमध्ये हमेशा होत राहतात. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांच्या मनात असं आलं असेल की, अं, एक वर्दीवर कुणीतरी इथं आलंय. आता इथं जेवढे जण बसलेत त्याच्यामध्ये इंटरपर्यंत असतील, कुणाकुणाला असं वाटतं की मी वर्दी घालावी अंगावर? सगळ्यांनी हात वर करायचा फक्त. वा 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 वा, खूप छान, खूप छान. Down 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 down. वर्दी घालणं, आता मी आधीच बोललो तुम्हाला, फक्त वर्दी घालून देशाची सेवा करणं म्हणजेच फक्त देशाची सेवा नाही. सुरुवात शाळेपासूनच करतो, समजून घ्या थोडंसं. मला काही जास्त स्पीच वगैरे देण्याची काही सवय नाही आहे. एक सिंपल परिवारातून आहे माझं बोलणं, पण तुमच्या लक्षात आलं असेल की एकदम सिंपल बोलणं आहे माझं. शाळेमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवून घडवतो, ती पण एक देश सेवा आहे. शिक्षकाने जर विद्यार्थी घडवलाच नाही तर माझ्यासारख्या माणसांना ही वर्दी पण भेटणं मुश्किल आहे. शिक्षकाने जर विद्यार्थ्याला घडवलंच नाही तर डॉक्टर बनणं मुश्किल आहे. शिक्षकाने विद्यार्थ्यांना घडवलंच नाही तर पॉलिटिक्समध्ये उतरणं मुश्किल आहे आणि देश सांभाळणं सुद्धा मुश्किल आहे. आता शाळेमधल्या तुमच्या मतदानाचा प्रोग्राम मी पाहिला, खूप छान वाटलं, कारण मतदान काय असतं आणि शपथविधीचा कार्यक्रम खूप छान वाटलं सर मला. की जसं आता मी सात वर्ष संसद भवनमध्ये जिथं देश चालतो पूर्ण, जिथून पूर्ण देशाचा कार्यभार चालवला जातो, पार्लमेंट ड्युटी ग्रुप कमांडोमध्ये सात वर्ष काढले मी, तिथं पण ह्या गोष्टी सर्व पाहिल्या सर. पण हे जी इथं तुम्ही केलं, जी शपथविधी पण होता, प्रत्येकाला एक जिम्मेदारी दिली, प्रत्येकाला जिम्मेदारी दिली आणि ती जिम्मेदारी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शपथ घेतली आहे त्यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ती शपथ घेतली आहे ना, ती त्यांनी सर्वस्वपणाला लावून जी जिम्मेदारी दिलेली ती त्यांनी पूर्ण करावी, कसल्याही प्रकारचा भेदभाव न करता. आतापासून सवय लागेल तुम्हाला की जिम्मेदारी काय असते, जिम्मेदारी पार पाडता आली पाहिजे. आता विचार करा, देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले? किती वर्ष झाले? किती? सेवन्टी नाईन सेवन्टी नाईन वर्ष सेवन्टी नाईन वर्ष पूर्ण झाले भारतात स्वतंत्र होऊन. काही गोष्टी अशा असतात की सगळ्याच गोष्टी सांगणं शक्य नसतं. स्वतंत्र भारत हा देश स्वतंत्रतेच्या आधी पण झाला असता, पण स्वतंत्रता न होण्यामागचे कारण पण आपणच आहोत. आपल्यामधली एकता, इंग्रज आपल्यावर राज्य करून गेले, त्याच्या पाठीमागं पण आपणच जिम्मेदार आहोत. इंग्रज आले आणि विनाकारण त्यांनी राज्य केलं किंवा स्वराज्याच्या टायमाला मुघल आले त्यांनी राज्य केलं असं नाही. आपल्यामध्ये एकता नव्हती त्याच्यामुळं मुघलांनी राज्य केलं. आपल्यामध्ये एकता नव्हती म्हणून इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं. पण असे काही क्रांतिकारी माणसं जन्माला येतात, जसे की शिव छत्रपती शिवाजी महाराज, साक्षात शिवजीचा अवतार. त्यांनी त्यावेळेस मुघलांकडून स्वराज्य निर्माण केलं, आपलं मुघलांना साईडला करून आपलं स्वराज्य निर्माण केलं. तसंच क्रांतिकारी वीरांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान देऊन भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे हे तुम्हा आम्हाला फ्रीमध्ये भेटलेलं आहे, तुम्हा आम्हाला फ्रीमध्ये भेटलेलं आहे. ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला, जे शहीद झाले, त्यांचे आपल्यावर उपकार आहेत. आणि त्यांनी कसल्याही प्रकारचा त्यामध्ये स्वतःचा म्हणजे त्यांचा काहीच त्याच्यामध्ये हे नव्हता, तरी पण त्यांनी आपल्यासाठी लढा दिला. आता ते स्वातंत्र्य आपण सांभाळणं खूप गरजेचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आतापासून तयारी करा प्रत्येक गोष्टीची. शाळेमध्ये खूप चांगल्या चालना भेटतायत मला, मी पाहतोय खूप. तर ज्यांना डॉक्टर बन एक स्वप्न असावं माणसाचं. मी ज्यावेळेस शाळेत होतो लहानपणी, सरांनी विचारल्यानंतर मला काय बनायचं तुम्हाला, तर माझं एकच स्वप्न होतं, काय, मला फक्त आर्मी जॉईन करायची, मला देशाची सेवा करायची. पण मी सांगतो, देशाची सेवा करण्यासाठी फक्त आर्मीच गरजेची नाही, एक डॉक्टर महत्त्वाचा आहे, एक शिक्षक महत्त्वाचा आहे. प्रत्येक म्हणजे जेवढे काही सर्व्हिस आहेत, सर्व्हिसच नाही, पॉलिटिक्स असू द्या, तुम्ही सिव्हिल लाईफ असू द्या, कोणत्याही गोष्टी, तुमचा इंजिनियर असू द्या, इंजिनियर जर काहीतरी एक वेगळं टेक्निक शोधत असेल तर ती पण एक देशासाठीच आहे, ती पण एक देशसेवाच आहे. त्यामुळं आतापासून एक तुमचा एक असा निर्धार पाहिजे की मला इंजिनियर बनायचं, मला डॉक्टर बनायचं, मला शिक्षक बनायचं, मला आर्मीमध्ये जायचं, मला आर्मीचा एक ऑफिसर बनायचं. आर्मीचा ऑफिसर बनण्यासाठी काय करायला पाहिजे?
दहावीच्या आधीपासून ज्यांना वाटतंय की मी आर्मीमध्ये ऑफिसर रँकने जावं, आता जेणेकरून जे दहावीच्या सध्या दहावीमध्ये आहेत मुलं त्यांच्यासाठी खास करून सांगतो, एन डी एची तयारी करा, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. जर खरंच लाईफ बनवायची असेल आणि देशाची सेवा करायची असेल ना, तर एन डी एमध्ये जॉईन करा. एन डी एमध्ये जॉईन करा, एन डी एची एक्झाम द्या, एन डी ए पास झाल्यानंतर त्याच्यामध्ये जॉईन झाला, तुमचं शिक्षण आणि ट्रेनिंग एकाच वेळेस चालू होतं. आणि एन डी ए पूर्ण झाल्यानंतर एक कॅप्टन रँक, कमसे कमी कॅप्टन रँकने माणूस बाहेर पडतो आणि देशाची सेवा करण्याचा खूप मोठा मौका भेटतो. त्याच्यामुळं दहावीला जे मुलं असतील किंवा नववीला असतील त्यांनी आतापासून थोडंसं एन डी एची तयारी करावी. जे त्यांच्यापेक्षा अजून पाठीमागच्या वर्गात असतील त्यांनी पण थोडी तयारी ठेवावी. आणि बाकी तसं प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक निर्धार असावा की मला काय बनायचंय. आणि इथं जमलेले जेवढे पालक आहेत, ज्यांचे विद्यार्थी इथं आर के पब्लिक स्कूल किंवा कुठल्याही शाळेत असतील, ज्या विद्यार्थ्यांचे पालक इथं प्रेझेंट आहेत त्यांना माझं एक सांगणं आहे, विद्यार्थ्यांवर तुमच्या पाल्यावर तुम्ही जबरदस्ती करू नका की नाही तुला हेच बनायचं, चुकीचं आहे. त्याला काय बनायचं हा विचार करा तुम्ही आणि त्याला प्रोत्साहन द्या. तो खूप उंच भरारी घेईल, खूप उंच भरारी घेईल. त्याला एक घरामध्ये अशा गोष्टी सांगा. एक एक्झाम्पल, एखाद्या डोंगरावरती झेंडा लावायचा आहे आणि त्या झेंड्यापाशी तुम्हाला जायचंय, डोंगराच्या पायथ्याशी तुम्ही उभा आहेत, त्यावेळेस तुम्हाला तो झेंडा खूप दूर दिसल, खूप दूर दिसल, कधी जाणार मी तो झेंडा आणायला. पण जसं जसं तुम्ही एक एक वळण क्रॉस करून जवळ जवळ जाताना आणि तुम्ही जर म्हणजे पालकांचं कर्तव्य सांगतोय की जसं जसं तो विद्यार्थी वर जाईल तसं तसं पालकांचं काम आहे, बाळा बघ आता फक्त थोडंसं राहिलं, फक्त थोडंसं राहिलं, म्हणजे त्याला फक्त चालना द्या, तो बरोबर झेंडा घेऊन येईल शंभर टक्के. आणि मुलगा मोठा झाल्यानंतर नाव मुलाचं नसतं, नाव हे पालकाचं असतं. आज मला अभिमान आहे, सरांनी बोलवलं, माझे वडील पण इथं येतं. एक शाळा असू द्या, कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, मुलाला जर स्पेशल कुठेतरी बोलवलंय आणि वडील पण बरोबर आहेत, त्याच्यापेक्षा वडिलांसाठी काय मोठी गोष्ट असणार आहे, बरोबर आहे की नाही? वडिलांसमोर जर समजा किंवा तुमच्या समोर तुमच्या मुलांचा जर सत्कार झाला तर नाव कोणाचं घेतलं जातं, कोणाचा मुलगा आहे, शिकवायला शिक्षक कोण होते, खरोखर त्यांनी चांगलं शिक्षण दिलं असेल बरं का.
सगळ्यात महत्त्वाचं शिक्षक, आई वडील हे घरातले शिक्षक झाले, त्यांचं कर्तव्य वेगळं आहे. शाळेत गेल्यानंतर शिक्षकांचं कर्तव्य वेगळं आहे. त्याच्यामुळे शिक्षक खूप महत्त्वाचा मूलभूत पाया आहे, आयुष्याचा पाया शिक्षक. आता आमचे शिक्षक पण आहेत, त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस शिकलो त्यावेळेस आठवण करतात, फोन करतात, वारे तुला भेटायची खूप इच्छा आहे. नाही भेटणं होत, तीन तीन चार चार महिने आम्ही गावाकडे येता येत नाही. आता माझी मुलं पण इथंच शिकतात शाळेमध्ये. खूप अवघड असतं थोडंसं, पण अवघड असतं म्हणून देशसेवा सोडायची नसती. आलं का लक्षात? कोणत्या ना कोणत्या मार्गाने देशसेवा करा, प्रयत्न करा, अभ्यास करा. अभ्यास करताना टेन्शन घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या वर्तमान काळामधली सगळ्यात मोठा सर जर आजार असेल तर टेन्शन. मग तो कोणाला येऊ शकतो, मला येऊ शकतो, कुणाला येऊ शकतं टेन्शन. आता एक छोटंसं एक उदाहरण सांगतो, जास्त काही मी बोलत नाही, कारण आज पंधरा ऑगस्ट म्हणल्यानंतर कसं असतं, मुलं सकाळी खूप लवकर उठलेले असतात, छोटे छोटे मुलं येतं. एक ओरिजिनल उदाहरण सांगतो, टेन्शन का घ्यायचं नाही. ओरिजिनल उदाहरण, टायटॅनिक जहाज कुणी ऐकलं असेल सगळ्यांनी जवळपास टायटॅनिक जहाजाबद्दल ऐकलं असेल ना, की खूप मोठं जहाज बनलं होतं टायटॅनिक जहाज. टायटॅनिक जहाज ज्यावेळेस बनलं त्यावेळेस एक प्रोफेसर होता. ही रिअल स्टोरी, काय माझ्या मनची स्टोरी नाही किंवा कुठलीही नाही, रिअल स्टोरी. एक प्रोफेसर होता, त्याने पूर्ण आयुष्याची कमाई तिकीट घेण्यामध्ये लावली. दोन मुलं होते, पत्नी आणि तो प्रोफेसर. चार तिकीटं घेतले. त्यावेळेस काय ऑनलाईन वगैरे काय नव्हतं, रिफंड सिस्टम नव्हता त्यावेळेस. तिकीटं घेतली, पत्नी म्हणली तुम्ही पूर्ण आयुष्याची कमाई लावली याला, काय गरज होती? नाही म्हणे, आपल्याला गिनीज बुकमध्ये आपल्या नावाची नोंद झाली पाहिजे, गिनीज बुकामध्ये आपल्या नावाची नोंद झाली पाहिजे. त्यासाठी त्यांनी काय केलं, तिकीट घेतलं, पूर्ण पैसे, आयुष्याची पूर्ण कमाई लावून तिकीट घेतलं. जायला दोन चार दिवस बाकी होते. घरच्या एका पालतू कुत्र्यानं एका मुलाला चावा घेतला, एका मुलाला चावला कुत्रा. त्या मुलाला खूप ताप वगैरे येऊन आजारी पडला तो मुलगा. आता जायचं कसं? पती पत्नीमध्ये भांडणं चालू झाले, आता जायचं कसं? पत्नी म्हणली तुम्ही जा एका मुलाला घेऊन, मी काय येत नाही. त्या माणसानं सगळ्यात महत्त्वाचं काय केलं, प्रत्येक वेळेस कुत्रा समोर दिसला घरचा, उचलायचा, आपटायचा, इतकं मारायचं त्या कुत्र्याला, इतकं मारलं त्या कुत्र्याला प्रत्येक वेळेस. कारण काय, फक्त टेन्शन, आयुष्याची कमाई लावली मी या गोष्टीसाठी आणि आज मी त्या जहाजामध्ये बसून जाऊ शकत नाही. शेवटी जाण्याचा दिवस उगवला, जहाज तिथून निघालं, जहाज तिथून निघालं. कुत्र्याला यानं खूप मारलं, त्याने स्वतःचं जाणं कॅन्सल केलं. दोन मुलं, पती पत्नी दोघं पण घरीच राहिले. आणि ठीक दुसऱ्या दिवशी रेडिओवर बातमी कळाली की खूप मोठ्या चट्टानाला टकरून टायटन जहाज समुद्रात बुडालं. सगळ्यात आधी त्या माणसानं त्या कुत्र्याला गळा भेट दिली. अरे म्हणे, तू जर माझ्या मुलाला चावला नसतास तर माझा पूर्ण परिवार समुद्रात बुडाला असता. मी उगाच टेन्शन घेतो, त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं. जे होतं ते चांगल्यासाठी होतं. फक्त एक सकारात्मक विचार ठेवा, सकारात्मक विचार ठेवा. मग ते कोणीही असो, शिक्षक असो, मी असो, पालक असो, विद्यार्थी असो. आता काही छोट्या छोट्या मुलं आहेत, त्यांना मी काय बोलतोय थोडंसं नसेल कळत कदाचित बुद्धिमत्तेनुसार, पण खूप चालाक. मी बघितलं ते इंग्लिश बोलतात एवढे छोटे छोटे मुलं, माझ्या ते डोक्यावरून चाललंय सगळं. खरं सांगतो मी, म्हणजे आता एक साधारण माणूस आहे मी, छोटे छोटे मुलं इंग्लिश बोलतात माझ्या डोक्यावरून. सहावीला गेलो त्यावेळेस एबीसीडी स्टार्ट होती. मी आम्ही सहावीला गेलो ना त्यावेळेस एबीसीडी चालू झाली आम्हाला. मग विचार करा. पण तरी पण अभिमान वाटतो की जे गुरुजन आम्हाला शिकवायला होते आणि ज्या आईवडिलांनी आमच्या डोक्यावर हात ठेवला होता त्यांचे उपकार जाणून मेहनत घेतली. आज मी माझं स्वप्न पूर्ण केलंय. माझं स्वप्न एकच होतं, मला फौजमध्ये जायचं. मी माझं स्वप्न पूर्ण केलं. तसं तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करा. तुमचं काय स्वप्न आहे तुमच्या आईवडिलांना कळू द्या. शाळेमध्ये सरांना पण, सगळ्या सरांना माझी विनंती आहे, शाळेमध्ये मुलांना दोन मिनिटं, शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना कधी बसून आहे ना, लहानपणापासून एक विचारत जा थोडंसं की अरे बाळा तुला काय बनायचंय. मग त्याला ते बनण्यासाठी शिक्षकांना कळतं की याला जर हे बनायचंय, याला जर गेममध्ये जायचंय, फुटबॉल जायचंय, व्हॉलीबॉल जायचंय, क्रिकेट जायचंय, तो त्या क्षेत्रामध्ये शिक्षक त्यांना आतापासून शिफ्ट करायला चालू करतात. बरोबर आहे सर? ते हे गरजेचं आहे. शाळेमध्ये थोडंसं विद्यार्थ्यांना विचारत जा की तुम्हाला काय बनायचं. आणि आईवडिलांचं काम आहे घरी गेल्यानंतर मुलांकडे थोडं लक्ष द्या, मुलं काय करतात, त्यांना काय करायचंय, त्यांचं भविष्य कशात आहे, ह्या गोष्टी त्यांना समजून सांगा. सगळ्यात महत्त्वाचं समजून सांगणं गरजेचं असतं. सामंजस्यपणा याच्यापेक्षा मोठं दुसरं काहीच नाही. सामंजस्यपणा असावा. मुलावरती अधिकार थोपू नका. अधिकार थोपताल टेन्शनमध्ये येईल, प्रेशरमध्ये येईल आणि प्रेशरमध्ये नुकसान. त्याच्यामुळे मुलावर कधीच अधिकार थोपू नका. मित्रांनो, फोर्समध्ये जर जायचं असेल तर खूप मोठी तयारी ठेवावी लागते. मागच्या एक वर्षामध्ये मी फक्त पंचवीस दिवस घरी, सर एक वर्षामध्ये मी फक्त पंचवीस दिवस घरी मागच्या एक वर्षामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या देशावर कधी पण अटॅक होतो, कधी होतो माहिती आहे का? मे महिन्यात. नेमका मे महिन्यामध्ये काय लपलं हे मलाच कळलं नाही आजपर्यंत. तीन मे एकोणीसशे नव्याण्णव कारगिल अटॅक कधीपर्यंत चालला? सव्वीस जुलैपर्यंत चालला. आता पण ह्या वर्षी काय झालं? सात मे ऑपरेशन सिंदूर येऊन घरी आलतो, पंधरा दिवस झालं होतं, पाठीमागून रिकॉल आला, म्हणे मेजर ड्युटीवर जॉईन व्हावं लागतंय. अहो कसले आई, कसले बाप, कसले बायको, कसले पोरं आणि कसलं काय गाव परिवार, काहीच नाही. सगळं कुठे आहे? बॉर्डरवर. कुठे आहे सगळं? बॉर्डरवर. पूर्ण परिवार बॉर्डरवर. बॉर्डर सुरक्षित तर आपण इथे सुरक्षित. आलं लक्षात? एक असतं माणसाचं की मला फोर्समध्ये का जायचंय, ही वर्दी का घालायची? ही वर्दी घालणं सोपं आहे, एवढं अवघड नाहीये, पण ह्या वर्दीला टिकवणं खूप अवघड आहे, कारण त्याच्यामध्ये खूप स्ट्रगल आहे. मी म्हणूनच आधीच विचारलं की कोणाला कोणाला फोर्समध्ये जायचं, आणि हे पण सांगितलं की फोर्समध्ये जाणं हाच देशसेवा म्हणून पर्याय नाही. तुम्ही जे काही करताल, शेतकरी शेतकरी देशसेवा करत नाही का? अख्ख्या देशाला पोचतोय शेतकरी. शेतकरी होणं काही चुकीचं नाही, पण सुधारित शेतकरी होण्यासाठी सुद्धा कशाची गरज आहे? शिक्षणाची गरज आहे. त्याच्यामुळं शिक्षण चांगल्या प्रकारे घ्या, आतापासून सुरुवात करा प्रत्येक गोष्टीला. मूलभूत पाया मजबूत असेल तर तुमची बिल्डिंग पूर्ण मजबूत राहील. त्याच्यामुळं आतापासून चांगला प्रयत्न करा, चांगलं शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा. आणि या शाळेमध्ये मी तर पाहतोय एवढं प्रोत्साहन आणि एवढी चालना भेटतीये. छोटे छोटे मुलं, मला खूप आश्चर्य वाटलं ते प्रोग्राम, कल्चर प्रोग्राम आता आमच्या कॅम्पमध्ये पण होतात, आम्ही करतो असे प्रोग्राम, खूप चांगलं असतं ते आणि छान. पण कल्चर प्रोग्रामनी एक मन प्रसन्न होतं माणसाचं, नवीन काहीतरी शोधण्याची चालना भेटते. मन प्रसन्न असेल तर माणूस काहीही करू शकतो, मन दुखी असेल तर माणूस काही करू शकत नाही. हमेशा अभ्यास करताना थोडंसं प्रसन्न मनाने अभ्यास करा. कसल्याही प्रकारची तुम्हाला गरज लागत असेल, एवढे चांगले नॉलेजवाले शिक्षक लोक आहेत इथं, शिक्षक म्हणजे ग्रुप आहे, शिक्षकांना विचारा की सर मला हे करायचंय, मला ते करायचंय, त्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा. मला नाही वाटत एक पण शिक्षक नाही म्हणाल म्हणून, कारण मी फोन करून ज्यावेळेस इथं शिक्षकांशी बोलतो त्यावेळेस त्यांचं नम्रतेचं बोलणं आणि समजावून सांगणं हे मनाला भावून जातं. त्याच्यामुळे तुम्ही तर समोर आहेत, तुम्ही तर विद्यार्थी आहेत त्यांची, त्याच्यामुळं तुम्हाला कुठं काही जर बनायचं असेल आणि त्याच्यासाठी मार्ग हवे असेल तर तो शिक्षकांना अवश्य विचारा. अनुभव महत्त्वाचा असतो. आज ते तुम्हाला शिकवतात म्हणजे ते काहीतरी अनुभव घेऊन तुमच्यासमोर उभा आहे. चला जास्त काही बोलत नाही. बाकी ज्या अमर जवानांनी, क्रांतिकारी वीरांनी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, लाला लजपत राय, असे भरपूर वीर सावरकर. हो, मला सांगा, सगळ्यांनी काही लढाई नाही लढल्या. कोणी कपड्यांचा त्याग केला, बहिष्कार केला, इंग्रजांच्या कपड्याचा बहिष्कार केला, कोणी कशाचा बहिष्कार केला, कोणी हे नाही करायचं, ती पण देशसेवाच होती. कपड्याचा बहिष्कार केला म्हणून पण त्यांना मारण्यात आलं, त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. याचा अर्थ त्यांनी काय केलं, देशासाठी काहीतरी काम केलं म्हणून त्यांना मारण्यात आलं. म्हणजे तेच मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच, तुम्ही काहीही करा, देशामध्ये काम करा, काहीही, ते देशासाठीच आहे, देशसेवाच आहे, पण काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, थोडंसं मोबाईलपासून लांब राहा, कारण सर आजच्या स्थितीला मोबाईल आहे ना, मोबाईलने खूप काही बदल होत आला. चला जास्त काही बोलत नाही. शेवटी ज्या लोकांनी आज पंधरा ऑगस्ट आपल्याला ज्यावेळेस स्वातंत्र्य भेटलं, आपला झेंडा वरती चढून ज्यावेळेस फडकला गेला पंधरा ऑगस्टला एकोणीसशे सत्तेचाळीसला, तो दिवस आठवूया. तो झेंडा फडकवण्यासाठी ज्या वीरांनी स्वतःच्या जीवाची आहुती दिली, ज्या क्रांतिकारी वीरांना फाशी देण्यात आली, कोणाला गोळ्या झाडण्यात आल्या, त्यांना एकदा आपण नमन करूया. त्यांच्यासाठी फक्त एक मिनिट, जास्त नाही, फक्त एक मिनिट काय करायचंय, सगळ्यांनी सर उभं राहायचंय शांततेमध्ये आणि एक मिनिट फक्त डोळे झाकून काय करायचे, त्यांची आठवण करायची. आलं लक्षात?
Stand is attention. एक, दोन.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, जय हिंद. शेवटी पुन्हा चाळक सर, मॅडम, शिक्षक वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं मी ऋणी आहे की मला इथं इथं तुम्ही बोलावण्यात आलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली.
Sit down all of you.
तोडक्या मोडक्या शब्दात मला जे बोलता येईल, मला जे सांगता येईल ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.